नेवासकर पेट्रोल पंपावर ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे स्वागत. नेवासकर पेट्रोल पंपावर गणरायाचे आगमन अत्यंत उत्साहात व भक्तिभावाने करण्यात आले. सकाळपासूनच परिसरात भाविकांची येथे गर्दी होत होती. गणेश मूर्तीचे आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात वातावरण दुमदुमले. या स्वागत सोहळ्याला गौतम मुनोत सहकुटुंब उपस्थित होते. गणरायाच्या स्वागतासाठी त्यांनी स्वतः ढोल हाती घेतला व तालबद्ध वादन करत आगमन सोहळ्याला अधिक रंगत आणली. ढोल ताशांच्या निनादात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. रुद्रनाथ ढोल ताशा पथकाच्या जोशपूर्ण वादनामुळे उपस्थित भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. गणरायाचे स्वागत करताना गौतम मुनोत यांचा सहभाग हा सोहळ्याचा आकर्षण बिंदू ठरला. गणरायाच्या स्वागताचा हा जल्लोष पाहण्यासाठी नेवासकर पेट्रोल पंप परिसरात नागरिकांची मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. पारंपरिक पद्धतीने झालेल्या या आगमनामुळे गणेशोत्सवाचा शुभारंभ भाविकांसाठी अविस्मरणीय ठरला.